शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला आपण कॅल्शियम नायट्रेटचं ॲप्लिकेशन आपण ऊस पिकासाठी देत असतोय ते कशा पद्धतीने द्यायचं आहे, त्याची मात्रा किती असली पाहिजेत आणि त्याच्याबरोबर बोरॉन किती द्यायचं आहे, आपण पाठीमागच्या एपिसोडमध्ये बरीचशीच त्याची टेक्निकल माहिती दिलेली आहे. आजच्या एपिसोडमध्ये कॅल्शियम नायट्रेट चिलेट फॉर्ममध्ये कसा बनवायचा, त्याच्याबरोबर जो आपण बोरॉन देतोय तो चिलेट फॉर्ममध्ये कसा बनवायचा ह्याची एक टेक्निकल माहिती तुम्हाला देतोय किंवा त्याचं एक फॉर्म्युलेशन तुम्हाला सांगतोय. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपल्याला कॅल्शियम नायट्रेट चिलेट फॉर्ममध्ये बनवायचा आहे आणि बोरॉन चिलेट फॉर्ममध्ये बनवायचा आहे, अशा वेळेला तुम्हाला पंचवीस के जी कॅल्शियम नायट्रेट घ्यावा लागतोय आणि चार किलो बोरॉन घ्यावा लागतोय. हा काय करायचा आहे, दोनशे लिटरच्या ड्रममध्ये दोन्हीच्या दोन्ही घटक टाकायचे आहेत आणि ते एकशे ऐंशी लिटर पाणी घेऊन पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचे आहेत. हे पूर्ण विरघळल्याच्या नंतर कमीत कमी एक तासभर लागतोय शेतकरी मित्रांनो. हे सगळं पूर्ण टोटली पाण्यामध्ये विरघळायला तुम्हाला कमीत कमी एक तासभर लागतोय. ओके, हे झाल्याच्या नंतर हे जे चिलेशन कल्चर आहे, हे चिलेशन कल्चरचे दहा लिटर द्रावण बनवायचं. दहा लिटर द्रावण बनवल्याच्या नंतर ते द्रावण तुम्ही त्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये टाकायचं आहे. आपला एकशे नव्वद लिटरच्या आसपास तो कंटेंट तयार होतोय. आता हे प्रिपरेशन करण्यासाठी किती दिवस लागतात, तर शेतकरी मित्र कमीत कमी एक आठवडा लागतोय. हे कॅल्शियम नायट्रेटचं ॲप्लिकेशन जे तयार झालेलं आहे ते चिलेट फॉर्ममध्ये, त्याच्यासोबत जो आपण बोरॉन दिलेला आहे तो चिलेट फॉर्ममध्ये तयार करण्यासाठी कमीत कमी एक आठवडा लागतोय. आता हे चिलेशन कल्चर ह्याच्यामध्ये का वापरायचं शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये मी जवळपास एक तीस एक प्रकारचे ऑर्गॅनिक ऍसिड्स दिलेले आहेत. ही ऑर्गॅनिक ऍसिड्स काय काम करतात, तर कोणत्याही खनिजाला किंवा खताला, fertilizer ला ते टोटली चिलेट फॉर्ममध्ये तयार करतात. त्याची जी काय ऑर्गॅनिक ऍसिड्सची जी व्हॅलन्सी आहे ती प्रत्येक मॉलिक्युलला लागते आणि त्याला एक ऑर्गॅनिक चिलेटिंग कोटिंग तयार होत आहे. त्यामुळं ते खत जमिनीमध्ये ज्या वेळेला आपण ऍप्लिकेशन देतोय त्यावेळेला कोणत्याही पद्धतीच्या रासायनिक अभिक्रिया आपल्या जमिनीमध्ये होत नाहीत. ह्याचा थेट परिणाम तुमच्या उत्पादकतेवरती अतिशय छान पद्धतीचा दिसतोय. त्याचबरोबर आपण जो बोरॉन देतोय, जो बोरॉन चार किलो देतोय तो सुद्धा पूर्णपणे चिलेट फॉर्ममध्ये तयार होतोय आणि ह्याला प्रोसेस करण्यासाठी किंवा हे द्रावण पूर्णपणे चिलेट फॉर्ममध्ये तयार करण्यासाठी तुम्हाला बरोबर एक आठवडा लागतोय. आणि एक आठवड्याच्या नंतर हे स्टेप बाय स्टेप तुम्ही फर्टिगेशन करायचं आहे, जेणेकरून माझ्या प्लॉटमध्ये ते द्रावण जात असते वेळी कमीत कमी चार किलोच्या आसपास ते एका वेळेला गेलं पाहिजे.
म्हणजे दोनशे लिटरचा तुमचा ड्रम असेल आणि तुम्ही ते दोनशे लिटरचं द्रावण जर तयार केलेलं असेल तर कमीत कमी त्याच्यामधला सर्वसाधारण एक तीस ते पस्तीस लिटरचा कंटेंट हा तुमच्या एका फर्टिगेशनच्या वेळेला जाणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासोबत तुमचा चार किलो कॅल्शियम नायट्रेट जातोय प्लस एक किलो बोरॉनच्या आसपास, जवळपास एक आठशे नऊशे ग्रॅमच्या आसपास तो बोरॉन तुमच्या एक एकरच्या प्लॉटमध्ये जातोय. अशा पद्धतीनं तुम्ही जर फर्टिगेशन केलं आणि त्या पद्धतीनं कॅल्शियम नायट्रेट प्लस बोरॉनचं ऍप्लिकेशन आपल्या शुगरकेन फार्मिंगमध्ये वापरण्याचा जर प्रयत्न केला, हंड्रेड पर्सेंट आपल्याकडचं चांगलं उत्पादन येऊ शकतंय. आता हा चिलेट फॉर्ममध्ये का बनवायचा, त्याच्या पाठीमागची थोडीशी कॉन्सेप्ट सांगतो. तर शेतकरी मित्र, आपल्या जमिनीमध्ये जो फॉस्फरस आहे हा फॉस्फरस भरपूर मोठ्या प्रमाणात क्रियाशील असतोय किंवा त्याची जे खनिजे असतात ती वेगवेगळ्या खनिजाला अट्रॅक्ट करतात किंवा ते चिपकून बसतात, म्हणजे त्याचा साका बनत जातोय. आणि हा कॅल्शियम सुद्धा तुमच्या फॉस्फरस बरोबर इतका मोठ्या प्रमाणात रिॲक्ट होतोय, जमिनीमध्ये तुमच्या कॅल्शियम फॉस्फेट हा मोठ्या प्रमाणात तयार होतोय. त्याचा वापर तुमच्या जमिनीमध्ये ह्या पद्धतीने जर करत असाल, थेट कॅल्शियम नायट्रेट तुम्ही पाण्यामध्ये विरघळायचं आणि तेच ऍप्लिकेशन आपल्या जमिनीमध्ये द्यायचं, अशा वेळेला कॅल्शियम फॉस्फेट नावाचा घटक जमिनीमध्ये तयार होतोय आणि हा कधीही तुमच्या पाण्यामध्ये विरघळत नाही, अशा फॉर्ममध्ये तयार होतोय, म्हणजेच त्याचा दगड बनतोय. तर हे माझ्या जमिनीमध्ये घडलंच नाही पाहिजेत किंवा हे जमिनीमध्ये माझ्या ऑक्सिडेशन रिडक्शन ह्या अभिक्रिया झाल्याच नाही पाहिजेत, ह्याच्यासाठी कॅल्शियम नायट्रेटचं चिलेट फॉर्ममध्ये तयार करणं ही सुद्धा एक काळाची गरज बनत चाललेली आहे. मी सगळे घटक चिलेट फॉर्ममध्ये कसे बनवायचे, आज मी तुम्हाला सूक्ष्म अन्नद्रव्याचं चिलेट फॉर्ममध्ये कसं बनवायचं त्याचं एक फॉर्म्युलेशन दिलेलं आहे. महाराष्ट्रातले शेतकरी मोठ्या प्रमाणात वापरतायत, कर्नाटकमधले सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणात वापरतायत. म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य ज्या वेळेला मी चिलेट फॉर्ममध्ये स्वतः माई माझ्या बांधावरती बनवतोय आणि तेच मी द्रावण फर्टिगेट करतोय, त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीच्या रासायनिक अभिक्रिया माझ्या जमिनीमध्ये घडत नाहीत आणि पिकांच्या वरती जी काळोखी येते, जे हिरवेगारपणा येतोय, त्याच्यामध्ये जे क्लोरोफिल तयार होतंय भरपूर मोठ्या प्रमाणात तयार होतोय आणि प्रकाश संश्लेषणाचा वेग सुद्धा जवळपास दुप्पट तयार होतोय. म्हणजे ह्या ठिकाणी तुम्हाला फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून अन्न निर्मिती मोठ्या प्रमाणात जनरेट होते, तुमचं पीक जाडीला चांगल्या पद्धतीने बनायला चालू होत आहे. अशा पद्धतीने शेतकरी मित्र चिलेटेड फॉर्म मधला कॅल्शियम नायट्रेट आणि चिलेटेड फॉर्म मधला बोरॉ बोरॉन बनवण्याची ही एक सिंपल मेथड आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही कामकाज करायचं आहे की मी फर्टिगेशन करत असतेवेळी मला एक त्याच्यामध्ये एक चांगल्या पद्धतीची कमांड बनवायची आहे आणि ते फर्टिगेशन मी केळी पिकासाठी वापरत असेल किंवा तुमचा आल्याचा प्लॉट असेल, द्राक्षा बागेमध्ये काम करत असाल किंवा हळद पिकामध्ये काम करत असाल भाजीपाला वर्गीय पिकामध्ये जर काम करत असाल तर अशाच पद्धतीचं ऍप्लिकेशन आपल्या प्लॉटमध्ये भविष्यामध्ये जाणं खूप गरजेचं आहे. कारण मी माझ्या जमिनीमध्ये रासायनिक खतांच्या चुकीच्या पद्धती ज्या आहेत मी मोठ्या प्रमाणात ऍप्लिकेबल केलेल्या आहेत आणि त्याचा थेट परिणाम तुमच्या कॅल्शियम नायट्रेटच्या उपलब्धतेवरती मोठ्या प्रमाणात व्हायला लागला आहे. कॅल्शियम नायट्रेटची ऍप्लिकेशन जरी आपण देत असलो तरी सुद्धा ते पिकामध्ये जाण्याचं किंवा ते पिकाकडून शोषण होण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प राहत आहे. ह्याच्यासाठी जे जे घटक मी चिलेट फॉर्म मध्ये बनवायला सांगतोय ते ते घटक तुम्ही त्या पद्धतीने जर बनवले आणि तुमच्या प्लॉटला फर्टिगेट केले तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येऊ शकतात आणि आपल्याकडचं टनेज वाढू शकतं. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला शेतकरी मित्र आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला सांगत जातोय त्या गोष्टी इतर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत सुद्धा जाणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर हे जर कल्चर आपल्याला पाहिजे असेल तर जो स्क्रीनवरती शेतकरी मित्रांनो नंबर दिसतोय त्या नंबरवरती ह्या चिलेशन कल्चरची आपण ऑर्डर करायची आहे आणि हे तुम्हाला मटेरियल जागा पोच मिळत आहे. त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय आपण पुढे जायचं नाही. धन्यवाद.